हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर गुढीपाडवा येत आहे आणि गुढीपाडवाच्या शुभ मुहूर्तावर आणि गुढीपाडवा जेव्हा येतो तेव्हा आपण नवीन वर्षाची सुरुवातही करत असतो आणि हा दिवस छान साजरा करतो. आणि ह्या दिवशी आपण सर्वजण बरेचसे लोक खूप खूप मोठ्या मोठ्या गोष्टींची खरेदी करतात, सोन्याची करतात, चांदीची करतात. पण आज सोन्याचे भाव इतके वाढले आहेत ना की आपण सोनं खरेदी करणं म्हणजे अशक्य आहे आणि एक सामान्य माणसांसाठी सोनं खरेदी करणं तर आता नाही शक्य, कारण की सोन्याचे भाव खूपच वाढून गेलेले आहे. पण सोनं खरेदी करणं हे खूपच महत्त्वाचं आहे का, किंवा सोनं खरेदी केल्यानेच आपला गुढीपाडवा साजरा होईल? तर नाही, अजिबात नाही. तर सोनं खरेदी केल्यावरच आपण छान हा सण साजरा करू तर असं काही नाही. आपण ह्या दिवशी गाड्या घेतो, म्हणजे भरपूर काही वस्तू घेत असतो, पण आपण अगदी कमी किमतीच्या वस्तूसुद्धा ह्या दिवशी घरामध्ये आणू शकतो. तर सर्वात प्रथम तर तुम्ही घरामध्ये आता आपलं देवघर आहे, तर देवघर नसेल तर देवघराची तुम्ही खरेदी करू शकता किंवा देवघरामधल्या वस्तू आपण खरेदी करू शकतो. त्याच्यासाठी बघा, आपण अन्नपूर्णा माता आहे, अन्नपूर्णा जर आपल्याकडे माता नसेल तर अन्नपूर्णा खरेदी करा, किंवा अन्नपूर्णा ही आपण नेहमी तांदळामध्ये ठेवतो, तर त्याच्यासाठी वाटी नसेल, तांब्याची वाटी वगैरे छानशी अशी ती सुद्धा आपण खरेदी करू शकतो. तर अजून कुबेर देव आहे, कुबेर देवाची खरेदी करू शकता. सर्वात महत्त्वाचं अजून तुम्ही वस्त्र, देवासाठी वस्त्रसुद्धा खरेदी करू शकता. त्याच्यासाठी असं काही नाही की आपण चांदी, सोनं, चांदी, तांबं ह्याच वस्तू घेतल्या पाहिजे, तर असं काही नाही. तुम्ही वस्त्रसुद्धा देवासाठी खरेदी करू शकता, जसं बाळकृष्णासाठी, गणपतीसाठी आसन खरेदी करू शकता. ह्या दिवशी शुभ मुहूर्तावर आपण काही ना काही घरात आणायला पाहिजे म्हणून आपण ह्या खरेदी करू शकतो. तर ही खरेदी करताना तुम्हाला असं वाटेल की त्याच दिवशी पाडव्याच्या दिवशी करायची का आदल्या दिवशी, तुम्ही आदल्या दिवशीही करू शकता किंवा पाडव्याच्या दिवशीही करू शकता, पण सर्वात जास्त तर तुम्ही पाडव्याच्या दिवशी ही खरेदी करा, खूप छान राहील. त्याच्यानंतर मग तुम्हाला छानसं आपण आता रोज रोज तोरण लावणं म्हणजे झेंडूची फुलं, आंब्याची फुलं घालून तोरण तयार करणं आपल्याला आता हा वेळच मिळत नाही. तर आपण त्याच्यासाठी मग आपण काय करू शकतो की आपण डिरेक्टली कवड्यांचं तोरण लावणं हे खूप शुभ आहे. तर कवड्यांचं तोरणसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता आणि आपल्या घरासाठी लावू शकता. त्याच्यानंतर मग आपल्याला खरेदी करण्यासाठी बऱ्याचशा वस्तू असतात, अशा छोट्या छोट्या वस्तू घरामध्ये तुम्ही ह्या दिवशी छान घरामध्ये काही आपल्याला लागत असतील वस्तू, म्हणजे जसं की तोरण झालं, परत छान डेकोरेशनच्या छोट्या छोट्या वस्तू, ज्या छोट्या तांब्याच्या म्हणा, पितळाच्या म्हणा, छोट्या छोट्या वस्तू एंट्रीला ठेवण्यासाठी ते बाऊल असं तो खरेदी करू शकता. त्याच्यानंतर मग तुम्ही देवासाठीच काही देवाला ज्या ज्या वस्तू लागतात ते छोटे पाट असतात ते खरेदी करू शकतात. त्याच्यानंतर छानशी घंटी, आपल्याकडं घंटी नसेल तर तीसुद्धा खरेदी करू शकतात. त्याच्यानंतर मग आपण देव्हारासाठी एक घंटासुद्धा लावला पाहिजे, तर घंटा खूप छान आहे, तो पण खरेदी ह्या दिवशी करू शकतात. तर तो सुद्धा शुभ मानला जातो. त्याचशिवाय आपण सर्वात महत्त्वाचं अजून ह्या दिवशी आपण धान्य घरामध्ये राहण्यासाठी धान्याची पूजा, आपण जेव्हा धान्य आणतो, आता नवीन धान्य भरतो, त्याची पूजासुद्धा या पाडव्याच्या दिवशी केली पाहिजे. ते आपलं धान्य घरामध्ये भरलेलं हवं आणि छान आपल्या कधी ते धान्याची कमतरता आपल्या घरामध्ये भासू नये, तर त्या दिवशी आपण ही सुद्धा पूजा करतो. तुम्हाला अजून सर्वात महत्त्वाचं सांगेल तर तुम्ही ह्या दिवशी कवड्यांची खरेदी करू शकता. कवड्यासुद्धा जर घरामध्ये कवड्या नसतील ना तुमच्या, तर कवड्यांची खरेदी करा. तर पिवळ्या आणि सफेद कलरच्या, पण जर आधी सफेद कलरच्या कवड्या घ्या, त्याला पिवळ्या करू शकतात, पण सफेद कलरच्या कवड्या तुम्ही घेऊ शकता. त्या कवड्यांची सुद्धा पूजा ह्या दिवशी केली पाहिजे आणि आपण देवाऱ्यामध्ये ते सुद्धा ठेवू शकतो. तर अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या खरेदी आपण करू शकतो. की असं काही नाही की सोनं खरेदी करा, चांदी खरेदी करा आणि एवढं आज आपण इतकं महागाचं खरेदी नाही करू शकत, एवढं महागाचं. त्याच्यामुळं ह्या गोष्टी आपण सहज खरेदी करू शकतो देवासाठी. देवासाठी लागतात त्या त्या गोष्टी खरेदी करा तुम्ही. आणि जेव्हा आपण देवासाठी काही खरेदी करतो किंवा लवंगा तुम्हाला आता आपल्याला भीमसेन कापूर तो सुद्धा या दिवशी खरेदी करू शकता, तो सुद्धा शुभ मानला जातो. त्याच्यानंतर लवंगसुद्धा तुम्हाला माहितीच असेल, भीमसेन कापूर आणि लवंग घरामध्ये जाळलं तर किती पॉझिटिव्हिटी राहते. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की ह्या गोष्टी आपल्याला प्रत्येक गृहिणीला काय हवं, जेव्हा आपलं घर छान नीटनेटकं राहीन, प्रसन्न राहीन, सुख शांती राहीन अशा घरामध्ये, तर त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी नांदत राहते. आणि लक्ष्मी मातेला काय हवं, घरामधलं वातावरण छान. आणि जेव्हा आपण भीमसेन कापूर आणि लवंग जेव्हा जाळतो ना, तर तो वास अगदी छान असतो, घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण करतं. आणि नंतर आपल्याला काय की आपण जेव्हा लक्ष्मी येण्याचा टाईम राहतो त्यावेळेस जाळायला हवा ह्या, आणि ते खूप शुभ मानलं जाते ही गोष्ट पण. तर तुम्ही ह्या दिवशी लवंग आणि भीमसेन कापूर हा सुद्धा खरेदी करू शकता. आणि नेहमी आपण ही संध्याकाळची जाळायला हवं घरामध्ये, त्यांनी पॉझिटिव्हिटी राहते. बॅड वाईब्स, ज्या निगेटिव्ह वाईब्स असतात ना त्या घराच्या बाहेर जाता आणि आपण हे करू शकतो. तर भीमसेन कापूर आणि लवंगसुद्धा या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. असं काही नाही का आपण की ते काय, पण ह्या दिवशी शुभ मुहूर्तावर आपण ह्या गोष्टी खरेदी करू शकतो. त्याच्यानंतर ह्या दिवशी आपल्याला घरामध्ये आपण जे झाडू घरामध्ये लावतो तो झाडू पण शुभ मानला जातो. झाडूची सुद्धा आपण पूजा करतो. तुम्हाला माहिती आहे लक्ष्मीपूजनच्या दिवशी, तर तो झाडूसुद्धा ह्या दिवशी आपण नवीन खरेदी करू शकतो. घरामध्ये आपण नेहमी घर आपलं स्वच्छ नीटनेटकं राहतं, तर त्या झाडूची सुद्धा ह्या दिवशी खरेदी केली जाते आणि आपण ती करू शकतो. तर देवासाठी तर तुम्ही पाहिलंच आहे की देवासाठी आपण किती साऱ्या वस्तू छोट्या छोट्या खरेदी करू शकतो. वाटी घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपण जे आपल्याकडे देव नसतील तर जर तुमची कुलदैवत जर असेल, तुमच्या कुलदैवत जी तुमच्या घरात नसेल तर ती सुद्धा ह्या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. तिचा फोटो म्हणा तो सुद्धा खरेदी करू शकता. जे देव नाही आपल्याकडे, जे देवांना आपण मानतो त्या देवांना आपण आपल्या देवाऱ्यामध्ये आपण खरेदी करून आपण त्यांची पूजा करू शकतो. पण असं काही नाही की सर्वच देव खरेदी करा आणि तुम्ही ते देवाऱ्यात ठेवा. आता एवढे देवांची आता आजकाल आपल्याकडून पूजा होत नाही. आपण ज्या देवांना मानतो, आपली कुलदेवी कोणती आहे ती देवी, त्याच्यानंतर महत्त्वाचे देव कोणते, आपली कुलदैवत गणपती बाप्पा, त्याच्यानंतर अन्नपूर्णा माता, तर हे तुम्ही देव खरेदी करा ह्या दिवशी आणि तुम्ही हे देवाऱ्यात ठेवा. त्याच्यानंतर बाळकृष्ण सर्वांकडेच असतो घरामध्ये, तर ह्या गोष्टीची तुम्ही खरेदी करा. गुढीपाडव्याच्या दिवशी तर आपण नवे वस्त्र घालून गुढी उभारतो, पूजा करतो. तर किती हा शुभ दिवस असतो. तर ह्या दिवसासाठी आपण छानशी साडी खरेदी करू शकतो स्वतःसाठी आणि ती ह्या दिवशी पूजेला आपण घालू शकतो आणि पूजा घरामध्ये करू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला कुबेर देवाचं एक सांगायचं होतं. तर कुबेर देव नेहमी देव्हाऱ्यात ठेवत नाही, तर तो कुबेर देवांना आपण तिजोरीमध्ये ठेवतो. तर जर कोणाच्या देव्हाऱ्यामध्ये कुबेर देवता असेल तर ती कुबेर देवता आता तुम्ही तिजोरीमध्ये ठेवा. तर ती तिजोरीत ठेवायची असते कुबेर देव, तर त्यांना तिथे ठेवा. तर अशा पद्धतीने आपण सर्व देवांचं घरातले देव खरेदी करू शकतो आणि घरातल्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहे ना देवासाठी लागणाऱ्या किंवा घरात छोट्या मोठ्या वस्तू या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. आणि सर्वांना तर हौस असते की आपण हे घ्यावं ते घ्यावं आणि छानच्या मस्त वस्तू आपल्या घरामध्ये आणाव्या. प्रत्येक गृहिणीला काय हवं, तर प्रत्येक गृहिणीला प्रत्येक गोष्टीची अपेक्षा असते की आपण हे खरेदी करायला पाहिजे, ते खरेदी करायला पाहिजे. तर हे प्रत्येक गृहिणीचं असतं. आणि तर अशा प्रकारे आपण जास्त पैसे खर्च न करता गुढीपाडवा असा पण साजरी करू शकतो. असं काही नाही की गुढीपाडव्याला सोनं, चांदी, गाडे, कार वगैरे या गोष्टी खरेदी करा, तर असं काही नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी खरेदी करा, शुभ मुहूर्त आहे म्हणून, आणि देवासाठी छान छान वस्तू घ्या. आणि चला मग तो मंडळी, हा माझा छोटासा प्रयत्न होता की ह्या दिवशी तुम्हाला आपण गुढीपाडव्याच्या दिवशी कोणत्या अजून वस्तूंची खरेदी करतो सांगायचं होतं. आणि नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्यावेळी जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.